घर बांधलेलं आहे ते. तुम्हाला नाल्याची गरजच नाही.
शूटिंग तसं नको म्हणू, तसं नको म्हणू, तसं म्हणू नको. शूटिंग काढणं इथं बंधनकारक. हा, असं म्हण तू, तसं म्हण.
रोडचं उत्तर देतो मी तुम्हाला आता.
रिक्वेस्ट कर, रिक्वेस्ट केलं तर थांबन मी.
खाजा ओ साहेब.
तसं नाही बरं.
तू जास्त सांगा.
जास्त नाही सांगायला मी. मी काय म्हणालो?
इलियास, एक मिनिट.
मी काय बोललो तुला?
ए, इलियास, इधर देख.
इधर देख, इधर देख.
इधर, इधर, एक मिनिट. बात करें एक मिनिट.
नाही नाही नाही, आप शूटिंग होऊन घ्या. नाही, मुद्दा राहू दे ना. ग्रामसभा आहे ना दादा हे. मग ग्रामसभामध्ये कसं?
अरे इलियास.
ग्रामसभेमध्ये असं आहे का?
ए, इलियास, ठीक आहे.
बोल ना, बोल ना, बोल बोल.
काढ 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 काढ.
काढणारच ना रे, येडा आहे का? पत्रकार आहे ना आपण. मला माझं काम करू दे.
यांना काय सांगितलं का आपला रोडवर सगळा पाणी यायला लागलं. पाणी कोणाचं आहे? आता माझ्या घरासमोर जर नालीच नसली तर पाणी कुठं जाणार सांगा? तर आपला आमचा सगळ्याचं म्हणणं काय, तुम्ही जवळ लोक कॉपरेट करणार नाही तवर लोक ते काम होणार. उद्या आपण जर नाली कंप्लीट केली ते तर ते तुमचा स्वतःचा पाणी, रोडचा पाणी ते नालीमध्ये जाणार आणि रोडवर पाणी जाणार का? त्याच्यानंतर नाली झाल्यावर आपण काय करू, त्याला जे रोड आणि तुमच्या साईडने जे मुरम एक लेवल झालेली तर त्याला थोडासा डॅमेज करू, ते सगळं पाणी ऑटोमॅटिक नालीमध्ये येते. मग जर तिथं तुम्ही स्वच्छता झाली तर बेनिफिट कोणाला आहे? ग्रामपंचायतला आहे का तुम्हाला राहणार? रोड व्यापार कोणाचा चालू आहे? तुमचा चालू. आम्ही तुमच्यासाठीच करायला लागले ना. अरे आम्ही एक पाऊल उचलली तर तुम्ही एक पाऊल उचलली, दहा पाऊल उचलतो तुमच्यासाठी.
आता आम्ही दुसरं काय केलं, आम्ही म्हणलो आपण हे वर्षाची पंधरा वर्षाची पूर्ण निधी आपण जमा करू. पूर्ण बाजारपट्ट्यात दोन्ही साईडला 1500 बरात किती 5000 बरात 500 बरात भेटतो वहाँ तेव्हा कोबा करायचं आमची प्लॅनिंग आहे.
500 बरात. 500 बरात तर
तुम्ही आम्हाला एक काम सुरू करू द्या.
आमची प्लॅनिंग अशी झाली की पहिले एक पट्टा कंप्लीट करायचा तुमचा. हे इकडचं जे वरचं जे पट्टा कमी आहे.
काय सांगितलं की 100% सहमती आहे म्हणून चांगलं काम होईल ना.
आपण हे नॉर्मल मिटिंग करून
राजू दादा, कवा करायची मग नाली चालू? उद्यापासून करायची का एक तारखेपासून करायची?
बरं, आमच्या रस्त्याचं काय?
तुम्ही
उद्या चालू
हा. एक मिनिट, एक मिनिट थांबा.
उद्या केलं तरी हरकत नाही, पण आमच्या पाण्यामुळे कसं होईना, आता तुम्ही पत्र काढायला लावसान.
थांबा, ह्यांचा मुद्दा असो.
अच्छा, हा, बोला.
बरोबर आहे. आता काढता ते का आम्हाला? मला सांगा.
आपण पत्र नाही काढू.
मग करा तुम्ही, आज करा.
नाली चालू.
आज सरकारला आम्ही स्वतः.